नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजीचे आजचे आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला बाजारभावाचे अपडेट जाणून घेण्यासाठी मदत होईल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती माजलगाव बीड येथे अवकालेले एकोणीसशे अकरा क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे एकतीस रुपये क्विंटल, सर्व संदर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जातं लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती आहे कारंजा येथे अवकालेले सहा हजार क्विंटल जास्तीत दर आहे चार हजार आठशे दहा रुपये क्विंटल, सर्व संदर चार हजार नऊशे चार हजार पाचशे नव्वद रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे रिसोड वाशिम येथे अवकालेले अठराशे क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे तुळजापूर येथे अवकालेले पाचशे साठ क्विंटल जास्तीत दर चार हजार सातशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले दोनशे तेहतीस क्विंटल जास्तीत दर चार हजार आठशे दहा रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती नागपूर येथे अवकालेले पाचशे त्रेसष्ट क्विंटल जास्तीत दर चार हजार आठशे सत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लातूर येथे अवकालेले सोळा हजार तीनशे ब्याण्णव क्विंटल जास्तीत दर पाच हजार एक्केचाळीस रुपये क्विंटल, सर्व संदर चार हजार आठशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती जालना येथे अवकालेले पाच हजार छप्पन क्विंटल जास्तीत दर पाच हजार शंभर रुपये क्विंटल, सर्व संदर चार हजार सातशे रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती आहे चिखली बुलढाणा येथे अवकालेले एकवीसशे क्विंटल जास्तीत दर पाच हजार तीनशे रुपये क्विंटल जात आहे पिवळा.